नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर नवरात्रीचा उत्सव संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात सुरू आहे आणि याच निमित्ताने आपण मावळ तालुक्यातील ज्या कर्तबगार महिला आहेत, ज्यांचं समाजामध्ये असं अनन्यसाधारण असं त्यांचं काम आहे, अशाच महिलांशी आपण सध्या चर्चा करतो, जेणेकरून इतर महिलांना त्यांच्याकडून प्रेरणा मिळेल. खरं तर आता मी कामशेत शहरामध्ये आहे आणि कामशेत शहरामध्ये ज्या विद्यमान उपसरपंच आहेत अंजनाताई मुथा, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. खरं तर त्यांच्याशी यासाठी बोलायचं आहे की त्या फक्त उपसरपंचच नाहीत तर त्या इतरही सामाजिक कार्यामध्ये त्या नेहमी सक्रिय असतात. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत सह्याद्री वार्तामध्ये. अ, खरं तर आपण पाहतोय की तुम्ही आता विद्यमान अ, उपसरपंच आहात. खरं तर आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा तुमची छानशी ओळख करून द्या.
नमस्कार, मी अंजना विकेश मुथा. मी ग्रुप ग्रामपंचायत खडकाला कामशेत इथली उपसरपंच पद निवडून आलेली आहे. सध्या विद्यमान उपसरपंच आहे.
हो.
त्याचप्रमाणे डॉक्टर विकेश मुथा माझे पती, हे डॉक्टर तो आहेच आहे, आमचं हॉस्पिटल पण आहे, पण त्याच्यामध्ये ते समाजकार्य पण त्यांचं मागील वीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून आम्ही म्हणजे त्यांच्यामुळेच मी या राजकारणामध्ये सक्रिय झालेली आहे आणि त्यांना बघूनच मी याच्यामध्ये पुढे पाऊल टाकलं आहे आणि हीच माझी ओळख आहे.
हां. अ, खरं तर मॅडमची ओळख जर पाहिली आपण तर डॉक्टर विकेश मुथा हीच त्यांची ओळख आहे असं मॅडमनी म्हटलेलं आहे. मॅडम, मी खरं तर हा आपल्याला इंटरव्ह्यू जो चाललेला आहे तर तुम्ही खरंच आदर्शवत आहात. पूर्ण समाजामध्ये म्हणजे कामशेत शहरामध्ये तुमचं नाव खूप चांगल्या पद्धतीने घेतलं जातं. एक रिस्पेक्टिव्ह व्यक्ती म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, डॉक्टर विकेश मुथा असतील, तुम्ही असाल. खरं तर पुढचा प्रश्न मी हा विचारणार आहे तुम्हाला की तुम्हाला नुकतंच दोन तीन दिवसापूर्वी तुमची अ, कामशेतच्या उपसरपंचपदी निवड झालेली आहे आणि ही सगळी निवड होत असताना तुमच्यावरती अ, खरं तर अ, खूप मोठी जबाबदारी येऊन पडलेली आहे. काय सांगाल, कसं वाटते तुम्हाला एकंदरीत उपसरपंच पद तुमच्याकडे आलेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वात पहिले तुम्ही सर्व गावकऱ्यांचा मी आभार मानते की त्यांच्यामुळे मी आज जे पण आहे, मी आज जे तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेताय तो माझे सर्व जे पण कामशेतकर आहे, जेवढे माझे नागरिक आहे त्यांच्यामुळे मी आज झालेली आहे इथे आणि त्यांना मी सर्वात पहिले आभार देते, आभार मानते त्यांचा की आज मी जे आहे राजकारणामध्ये ते माझ्या गावांनी मला पूर्ण सपोर्ट केलेला आहे, त्याच्यामुळे मी आज इथे आहे आणि डॉक्टर विकेश मुथा तर आहेच आहे, त्यांच्यामुळे मी आज जे पण आहे त्यांच्यामुळेच माझी ओळख आहे.
हो. हं. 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 अच्छा. अ, मॅडम, आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला स्ट्रगल केल्याशिवाय कोणती गोष्ट मिळत नाही. असा कोणता फेज तुमच्या आयुष्यामध्ये होता की की जो खरोखर स्ट्रगलचा फेज होता आणि त्या फेजमधून तुम्ही आता थोडंसं बाहेर पडलेला आहात, काय सांगाल तुमच्या स्ट्रगलबद्दल?
सर्वात पहिले तुम्ही सर्व लेडीजला सांगणार की मी पण जेव्हा लग्न करून आली होती तेव्हा माझ्या आयुष्यामध्ये हे काहीच नव्हतं. काहीच म्हणजे झिरो पण नव्हतं, मायनसमध्ये होती मी, की हे मी कधीच काही बघितलेलं नव्हतं.
हो.
राजकारण हे काय असतं ते पण मला माहीत नव्हतं.
हं.
त्याच्यानंतर माझे पती डॉक्टर विकेश मुथा त्यांनी एवढी चॅरिटी, सोशल वर्क हे एवढं सगळं केलं ना, त्यांच्या माध्यमातून मला खूप काही शिकायला भेटलं. पण तेव्हा आमच्याकडे काहीच नव्हतं.
हं.
आम्ही दोघांनी खूप स्ट्रग खूप स्ट्रगल केलेलं आहे. कारण की त्यावेळेस थोडं बाकीच्या पण दुसरे खूप अडचणी होती. त्याच्यानंतर आमची जॉईंट फॅमिली होती. तर आपण डोक्यामध्ये एक होतं की करायचंय, म्हणजे माझा नवरा जर एवढं काय करतोय तर त्याच्यामुळे मला प्रेरणा जे भेटलेली आहे ते माझ्या पतीकडूनच भेटलेली आहे ऑब्व्हियसली, की त्यांच्यामुळेच मला आज म्हणजे ते वारीमध्ये सांगा किंवा पंढरपूरला जाणं किंवा एखादं पेशंट आलं तर त्याच्या आम्ही कधी म्हणजे हे पण नाही बघितलं की त्याच्याकडे काय आहे का, पहिले त्याला ट्रीटमेंट देणं.
हं.
म्हणजे त्याच्यामधून मला खूप काही शिकायला भेटलं की खरंच माणुसकी काय असतं.
हो. हो.
तर ते स्ट्रगलपासून आज आम्ही वीस वर्ष झाले आणि एक मागील पाच वर्ष झाले तर मी ह्याच्यामध्ये राजकारणामध्ये पडलेली आहे.
हं.
आणि जे काही शिकली आहे किंवा आज मी तुमच्या समोर जे बसलेली आहे ते फक्त आणि फक्त थोडंफार माझ्या फॅमिलीचा सपोर्ट आणि मुथा सरांचं तर आहेच आहे.
हो. हं.
तर त्याच्यामुळे स्ट्रगल तर सर्वांच्या लाईफमध्ये असतो. मी काही एकटी नाही आहे की माझ्या लाईफमध्येच स्ट्रगल आहे.
अच्छा.
तो आता थोडंफार हां, आता हे चालूच राहणार आहे.
हे चालूच आहे.
मुलं मुलं सांगा, त्यांना मोठी करायची, त्यांचं सगळं बघायचं.
हं. हं.
स्ट्रगल सर्वांच्या लाईफमध्ये असतो, पण स्ट्रगल सोडून, कामं सोडून, फॅमिलीला घेऊन सोबत हे काम करणं म्हणजे एक खरी सांगू का तर एक मज्जा पण असते आणि एक आणि एक हां आणि एक इन्स्पिरेशन पण असतो आपल्याला की नाही काहीतरी करायचं आणि आम्हाला बघून खूप काही म्हणजे दुसऱ्यांना पण प्रेरणा भेटावं असं आमची इच्छा आहे.
हं. हं. आणि तारेवरची कसरत पण. वाह! अ, खरं तर खूप सुंदर तुम्ही अ, सगळं तुमच्या ह्याच्याबद्दल सांगितलेलंच आहे. मॅडम, खरं तर आता तुम्ही एक राजकारणामध्ये सक्रिय आहात, तुम्ही सामाजिक कामही करताय. मी तुमच्या राजकारणाकडे अ, थोडंसं येणार आहे. सध्या तुम्ही अ, विद्यमान उपसरपंच आहात आणि कामशेत शहर जर बघितलं तर समस्यांचं शहर म्हणून त्याला मानलं जातं किंवा अनेक समस्या आहेत. अशा कोणत्या समस्या आहेत की ज्या आता तुम्हाला सोडवायच्या आहेत, की ज्या खरं तर खूप अ, लोकांच्या अगदी त्या नको झाल्यात, लोकांना नको आहे त्या समस्या, अशा कोणत्या समस्या आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वात पहिले कामशेतचा मोठा प्रॉब्लेम आहे तो पाणीचा आहे.
हो.
पाणीचं आता कालच आम्ही मीटिंग घेतलेली आहे. पहिले आमचं म्हणजे आज आता डे सिक्स आहे माझा, तो डे सिक्समध्ये आम्ही काय काय केलं. सर्वात पहिले पाणीचा प्रश्न सोडवलं. सोडवलं इन the sense काल मीटिंग घेतली, अख्ख्या पाणीवाल्यांना जेवढं पण ग्रामपंचायतमध्ये वर्कर्स आहे त्यांच्यासोबत आम्ही बसून मीटिंग केली. मी, सरपंच, बाकीचे सदस्य आणि माझे पती, तसे सर्वजण होते. तो त्याच्यामध्ये आम्ही मेन म्हणजे आपण फक्त म्हणतो पाणी नाही येत, पाणी नाही येत, मेन सोर्स कुठे म्हणजे कुठून प्रॉब्लेम आहे, तर ते आम्हाला काल सगळ्यांना बोलून ते आम्हाला कळलेलं आहे की मेन प्रॉब्लेम कुठे आहे.
हो, हो. हं.
तो मेन प्रॉब्लेम आहे लाईनपासून. तर ते येत्या आठ दिवसात ते प्रॉब्लेम हंड्रेड पर्सेंट सॉल्व्ह होणार आहे.
हं.
त्याच्यामध्ये काय खर्च असेल किंवा काही असेल तर त्याच्यामध्ये सर्वात पहिलं मी पाणीचं म्हणजे आम्ही सर्वात पहिले ॲक्च्युली माझं दुसरं होतं, पण मला नंतर कळलं की पाच नंबर आणि सहामध्ये बिलकुल पाणी नाही आहेत. माणसं माझ्याकडे न- अक्षरशः रडत रडत आले की आम्ही कामशेत सोडणार आहे म्हणून.
हं. अरे बापरे! हं.
इथपर्यंत माझ्याकडे लेडीज आले होते. तर मग मी यांच्याबरोबर चर्चा केली. मग यांनी लगेच ताबडतोब आम्ही अ, चर्चा करून मग अ, इन म्हणजे अ, दुसऱ्याच दिवशी आम्ही मीटिंग बोलवली.
हं, हं. ओके.
मग त्या मीटिंगमधून आम्हाला पॉईंट भेटलेले आणि येत्या आठ दिवसात आमचं ते काम होणार आहे.
त्याच्यात हो.
त्याच्यानंतर ट्रॅफिकची मोठी समस्या आहे.
हो, हो.
त्याच्यानंतर अ, त्याच्यावरती पण आम्हाला काम करायचं आहे.
कचरा पण. हं.
कचऱ्यासाठी आम्ही जागा बघतोय, कारण की मेन मुद्दा कामशेतचा कचऱ्याचाच आहे.
हं. हो, हो.
त्याच्यानंतर लेडीजसाठी शौचालय नाही आहे, तर ते पण आम्हाला करायचं आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर सरकारी दवाखान्याचं जे ब बंद पडलेलं होतं दोन वर्ष झाले, तर ते पण आम्ही जाऊन ते ओपन केलेलं आहे.
हो, हो.
पाणीची व्यवस्था चोवीस तास तिथे आहे.
हं.
हे एवढी बरीचशी काही समस्या आहे. अजून तर म्हणजे लोकांची एवढी समस्या आहे, अंगणवाडीची म्हणा, शाळेची म्हणा.
हं. हं.
काल मी झेडपी शाळेमध्ये पण सर्वे करून आली, तर तिथे पण खूप काही म्हणजे प्रॉब्लेम्स आहे की अशी मुलं आहे की खूप लांबून येतात आणि त्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांच्याकडे खरंच पैसे नाही आहे.
हं. बरं. हं.
तर त्यांच्यासाठी सायकल अवलंबून करून देणे.
हं, हं.
तिथून आम्हाला मुख्याध्यापिका जे आहेत, जे मॅडम आहेत तिथले, त्यांनी आम्हाला सांगितलं की मॅडम प्लीज पंधरा सायकल तरी अवेलेबल करून द्या की खरंच गरजू मुलं आहे.
हं.
तुम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही मग त्या पॅरेंट्सचे किंवा मुलाचे सगळं आम्हाला बायोडेटा द्या की खरंच मुलगा लांबून येतो का आणि गरजू आहे का.
गरज आहे. हं, हं.
तर ते एक प्रश्न सोडवलं. त्याच्यानंतर शौचालय एवढं घाण आहे, बघूच शकत नाही.
हं, हं.
मी माझा मुलगा असेल तर तिथे पाठवलंच नसतं. मी खरंच त्या पॅरेंट्सचं पण आ- आभार मानते की तुम्ही कसं काय एवढं मुलांना पाठवता.
हं, हं.
तुम्ही आहे ना म्हणजे त्याचा विरोध करायला पाहिजे होता की कारण की आमची मुलं मूल बघा काही केलं तर हायजिनिक पहिले पाहिजे.
हं. हो, हो. बरोबर.
त्याच्यानंतर मुलांना बेंचेस पाहिजे, तिथे बेंचेस नाही आहे.
हं.
साडेपाचशे स्टुडंट्स आहे, त्याच्यामधून अर्धे स्टुडंट्स खाली बसतात, म्हणजे ते किती योग्य आहे?
हो. हं, हं.
कारण की मुलं सर्वांसाठी इक्वल आहे.
हं, हं. इक्वल आहे.
तर कोणाची मुलं खाली बसतात, कोणाची मुलं वरती बसतात, ते पण योग्य नाही. तो आम्ही त्याच्यावरती पण आता सर्वे करून कोणा ना कोणाच्या माध्यमातून किंवा ग्रामपंचायतच्या फंडातून ते मुलांना आम्ही अवेलेबल करून देणार.
हं. हं.
आणि अंगणवाडीचा तर प्रश्न एवढा आहे की अकरा अंगणवाडी आहे, पण त्याच्यामधून एक दोन अंगणवाडीला मी सर्वे करून आली आहे, तो कुठे लाईट्स नाही आहे, कुठे पाणी नाही आहे.
हं. हो. हं. हं.
तो आता बघा जेवढं मला काल भेटलेलं आहे त्याच्यामधून मला जेवढं काही काम करणारच आहे, पण जे फास्ट होणार असेल ते आम्ही करून घेणार.
हं. करून घेणार. खरं तर खूप अ, म्हणजे कामशेतच्या तुम्ही समस्यांचा पाढाच वाचला आणि खरं तर तुम्ही ही जबाबदारी घेतली की माझा जेवढा काही कार्यकाळ मिळाला उपसरपंच पदाचा त्या कार्यकाळामध्ये तुम्ही सगळं ते पूर्ण करणार आहे. खरं तर खूप आदर्शवत या गोष्टी तुम्ही सगळ्या सांगता ते मॅडम. मॅडम खरं तर महिला म्हटलं तर महिलांकडे आपण एक अ, दृष्टीने पाहतो की अ, महिला सबलीकरण असेल किंवा सक्षमीकरण असेल, तर खरं एक तुम्ही एक अ, महत्त्वाच्या व्यक्ती म्हणून महिलांच्या सबलीकरणासाठी किंवा सक्षमीकरणासाठी तुम्ही काय कार्य हाती घेणार आहात?
त्याच्यासाठी पण आम्ही मीटिंग घेतलेली आहे. जागृती संस्थाचे सगळे मॅडम आलेले होते आणि भगिनी बँकचे चेअरमॅन आले होते. तर त्यांच्यासोबत ते पण मीटिंग आम्ही ग्रामपंचायतमध्येच घेतलेली आहे, सरपंचांना घेऊन, सदस्यांना घेऊन. आणि त्याच्या त्या मीटिंगमध्ये आम्ही तेच ठरवलंय की लोकांकडे खूप काही अशी महिला आहे ज्यांना बाहेर यायचंय पण त्यांच्याकडे पैसे नसतात किंवा कोणाकडे म्हणजे कोणा फॅमिली इश्यूज असतात, तर त्याच्यामुळे आम्ही काय करता येईल त्याच्यासाठी, तर ते आम्ही नर्सिंगचं घेणार आहेत.
हं, हं. हं.
तर ते- त्याच्यामध्ये तुम्हाला एक रुपयाही भरायचा नाही आहे, काहीच नाही, पूर्ण फ्री आहे ते.
बरोबर.
तर लोकांनी आले आमच्याकडे तर कळणार की दहावी बारावी पास झालेल्या, दहावी पास झालेली असेल तरी चालेल, बारावी पास झालेली असेल तरी चालेल.
हो.
त्याच्यासाठी तुम्हाला काहीच म्हणजे अ, शून्य रुपये हे करायचं आहे, पे नाही करायचं काहीच. त्यांच्यानंतर M S C I T हा आज आजच्या काळाचा खूप गरजेचं, कम्प्युटरमध्ये M S C I T course म्हणजे ते खूप ग- गरजेचं आहे.
गरजेचं.
तर जे बाहेर आपल्याला सहा हजार किंवा वरती काही लागत असेल, आम्हाला नाही माहिती, तर ते आपण फक्त त्यांच्या माध्यमातून सतराशे रुपये फक्त त्यांना फीस भरायची आहे, ते पण वरतून, हां, फक्त महिलांसाठी, मुलींसाठी.
हं. महिलांचं. हं, हं.
तर ते आपल्याला फक्त फीस एक ते पण वरतून भरायची आहे, ते पण आपल्याला. आणि अजून काय वाटलं असतं आपण ग्रामपंचायतच्या फंडामधून, कारण की अ, किंवा काही दुसऱ्या फंडातून आपण अवेलेबल करून करून देऊ. आणि काहीच नाही झालं तर आम्ही आहेच आहे आणि आम्ही नेहमी तत्पर सेवामध्ये हाजीर आहे.
हं. हं.
कोणी काय कोणत्याही महिलाला काहीही अडचण असली किंवा काय असेल तर ते आमच्याशी संपर्क करू शकतात.
ओके.
आणि ब्युटी पार्लरचा कोर्स आहे.
हं.
आता हे कसं आहे, आज माझं पाच की सहा दिवसच झाले, तर ह्याच्यावरती आम्ही सगळे ॲड्स टाकणार आहे की ज्याच्यापर्यंत सगळ्याकडून पो पोचणार आणि तुमच्या माध्यमातून आता पोचणारच.
हं. हं. हो. हो, हो.
आणि खाली नंबर पण द्या की बाबा त्याच्या माध्यमातून लोक खूप गरजू लोक आहेत, त्यांना आपल्याकडे येता येईल आणि ह्या ह्या लाभचा म्हणजे फायदा घेऊ शकतात असं.
हं. घेता येईल. फायदा घेऊ शकतो. अ, खरं तर खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली की समाजामध्ये ज्या आपल्या महिला त्यांच्या सबलीकरणासाठीच मॅडमनी जी अ, माहिती दिलेली ती अत्यंत महत्त्वाची आहे. अ, मॅडम, खरं तर आपण आता अ, इंटरव्ह्यूच्या अगदी शेवटावरती आलेलो आहोत. नवरात्रीचा काळ आहे. खरं तर दुर्गा म्हटलं तर आपण शक्तीचं प्रतीक आहे. एखाद्या वाईटावरती मात करणारी ती दुर्गा असते. आणि अशा ह्या महिला ज्या समाजामध्ये आहेत की ज्या दुर्गा आहेत, त्या दुर्गांना खरंच अ, काही अ, त्यांना खूप मदतीची गरज आहे आणि तुमच्यासारख्या लोकांकडून त्यांना प्रेरणा मिळणार आहे तिथे. काय सांगाल तुम्ही महिलांना, काय संदेश द्याल?
सर्वात पहिले तर माझ्या सर्व ब भगिनींना, लेडीजला नवरात्रीचा अ, उत्साह आहे आणि हॅपी नवरात्री. आणि त्याच्यामध्ये दुर्गे मातेचा हे असतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही कधी निराश होऊ नका, हताश होऊ नका. हेच आपल्याला हे असतं की आपण किती सक्रिय आहोत आणि आपण आई, मुलगी, पत्नी, आपण हे सगळे रोल प्ले करताना म्हणजे आपण खूप काही त्याग करतो, तर ते त्याग तो आपला झालेलाच आहे.
हं. हं.
पण आपल्यासाठी आपण आता नाही उभे राहिले तर कधी उभे राहणार? तो आपण सर्व करून पण आपण करू शकतो. आणि कित्येक महिला अशी आहे की जसं घर सांभाळून, ऑफिस सांभाळून, पोरांना सांभाळून, घरी जॉईंट फॅमिली असेल तर ते सगळं करून पण बाहेर पडतात. आणि पडा, मोटिवेट डिमोटिवेट होऊ नका, मोटिवेट राहा की नाही मी माझ्यासाठी परफेक्ट आहे आणि मी करूनच दाखवणार आणि मी करणारच आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बिलकुल डिमोटिवेट होऊ नका आणि असं कधी काही वाटलंच तर आम्ही आहेच आहे. कधीही काही असेल तर कॉन्टॅक्ट करा.
तर आपण बघितलं या ठिकाणी की अ, अंजनाताई विकेश मुथा यांच्याशी आपण चर्चा करत होतो. खरं तर समाजासाठी अद्य अत्यंत आदर्शवत असं हे व्यक्तिमत्व आहे आणि खरं तर खुल्या मनाने एखाद्याला सांगणं की तुम्हाला काही अडचण असेल तर आम्ही आहोत, हे अशा बोलणाऱ्या महिला समाजामध्ये अत्यंत दुर्मिळ आहेत. खरं तर समाजासाठी त्यांचं कार्य हे सर्वश्रुत आहे. मावळमध्ये सर्वांना श्रुत आहे, कामशेतमध्ये आहे. कामशेतमध्ये ज्या समस्या आहेत त्या कमी वेळेमध्ये त्या समस्या सोडवण्यासाठी सुद्धा मॅडमनी अत्यंत अत्यंत तत्परता दाखवलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये कामशेत असेल, मावळ असेल, या सगळीकडे डॉक्टर विकेश मुथा यांच्या धर्मपत्नी अंजनाताई मुथा यांचं नाव आणि त्यांचं जे काम आहे हे सगळ्यांना दिसणारच आहे. ताई, तुम्हाला तुमच्या पुढील भा भा- वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आमच्या सह्याद्री वार्ताच्या टीमकडूनही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सह्याद्री वार्तासाठी सुभाष भोतेसोबत मी प्रफुल्ल, कामशेत.